Cross criminal cases म्हणजे काय? काउंटर केसेस म्हणजे काय? काउंटर केसेस किंवा क्रॉस क्रिमिनल केसेस यामध्ये सरकारी वकील कोण असतात? एकच सरकारी वकील दोन्ही केसेस चालवू शकतात का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेव्हा एखादा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा घडतो, दोन गटांमध्ये किंवा दोन व्यक्तींमध्ये भांडण तंटा होतो, मारामारी होते, गंभीर स्वरूपाचा अपराध घडतो, त्यावेळी दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला दखलपात्र गुन्हे दाखल करतात. जेव्हा दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरुद्ध दखलपात्र गुन्हे दाखल करतात त्यावेळी असे अपेक्षित असते की त्या गुन्ह्याचा तपास हा वेगवेगळ्या तपास अधिकाऱ्याने केला पाहिजे. तपास झाल्यानंतर माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवले जाते व केसची सुनावणी होते. आपण आता हे पाहूया की क्रॉस क्रिमिनल केसेस आणि काउंटर केसेस म्हणजे नेमके काय. क्रॉस क्रिमिनल केसेस म्हणजे एकमेकांनी एकमेकांच्या विरुद्ध दाखल केलेली फौजदारी केस. या केसमध्ये घटनेचे ठिकाण, वेळ, तारीख आणि आरोपी हे वेगवेगळे असू शकतात. काउंटर क्रिमिनल केस म्हणजे या केसमध्ये घटनेचे ठिकाण, घटनेची वेळ, घटनेची तारीख हे एकच असते. दोन्ही केसमध्ये आरोपी कमी जास्त असू शकतात. म्हणजे घटना घडली, अमुक अमुक तारखेला घडली, अमुक वेळी घडली आणि अमुक ठिकाणी घडली हे दोन्ही पक्षांना मान्य असते, कारण त्यांनी तसा पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर म्हणजेच फिर्याद दिलेली असते, त्यापासून ते मागे येऊ शकत नाहीत. या केसमध्ये एवढाच मुद्दा राहिलेला असतो की कोण ॲग्रेसिव्ह होते, म्हणजेच कोणी कोणावर चाल केली, कोणी कोणाला जास्त मारहाण केली, गुन्हा करण्याचा कोणाचा हेतू होता आणि कुणाचा उद्देश होता आणि बचाव करण्याचा कोणाचा हेतू आणि उद्देश होता. जेव्हा अशा प्रकारचे केस न्यायालयामध्ये सुनावणीसाठी येते त्यावेळी सरकार पक्षाच्या वतीने केसचे कामकाज हे सरकारी वकील चालवतात. परंतु जेव्हा एकमेकांच्या विरुद्ध वरीलप्रमाणे काउंटर केसेस असतात त्यावेळी त्या दोन्ही केसेस एकाच सरकारी वकिलाने चालवणे योग्य नसते, कारण फिर्यादी पक्ष हे त्यांच्या महत्त्वाच्या बाबी, महत्त्वाचे पुरावे हे सरकार पक्षाला सांगत असतात व देत असतात. पुरावे देत असताना त्यामध्ये बरीचशी गुप्तता असते, त्यामुळे आणि जर एकाच सरकारी वकिलाने दोन्ही केसेस चालवल्या तर पक्षकार हे आरोप करण्याची शक्यता पण असते आणि अशा प्रकारच्या काउंटर केसेस या एकाच सरकारी वकिलाने चालवू नये, त्या दोन्ही काउंटर केसेस या स्वतंत्रपणे चालवाव्यात. एकच न्यायाधीश महोदय अशा प्रकारच्या काउंटर केसेस चालवू शकतात, परंतु त्या दोन्ही केसमध्ये वेगळे स्वतंत्र सरकारी वकील असले पाहिजेत, असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने मध्य प्रदेश सरकार विरुद्ध मिश्रीलाल या केसमध्ये दोन हजार तीनमध्ये दिलेला आहे. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला लाईक करा, ही माहिती सर्वांना पोहोचण्यासाठी याला शेअर करा.
आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण हा जर व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या माहितीला लाईक आणि शेअरसुद्धा करा.